Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांच्या मध्यस्थीमुळे नवीन शेवा ग्रामस्थांचा पुनर्वसनाच्या संदर्भात साखळी उपोषण मागे. जेएनपीटी बंदरासाठी रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील नवीन शेवा गाव हा बोकडविरा येथे स्थलांतरित करण्यात आला होता. पण गेली सदोतीस वर्ष त्याच्या पुनर्वसनाचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. पुनर्वसित नवीन शेवा गावाचा पुनर्वसन एकोणीसशे सत्याऐंशी साली बोकडविरा येथील सर्वे नंबर एकशे बारा मध्ये एकूण क्षेत्रफळ तेहतीस पॉईंट चौसष्ट हेक्टर जमिनीमध्ये झालेला असताना सिडकोकडून फक्त दहा हेक्टरमध्ये नवीन शेवा गावाचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. तसेच उर्वरित जागा सिडकोच्या ताब्यात असून ती जागा ग्रामस्थांना मिळावी म्हणून अनेक वेळा मोर्चा, आंदोलन, उपोषणे केलेली आहेत. अनेक वेळा जेएनपीटी, सिडको, जिल्हाधिकारी रायगड व तहसीलदार उरण यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा आजपर्यंत जागेचा ताबा मिळालेला नाही. माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी विधानभवनामध्ये विनंती अर्ज समितीसमोर हा विषय घेतला होता. त्याही वेळेस जमिनीचा ताबा देण्यात यावा अशी विनंती अर्ज समितीच्या अध्यक्षस्थानी आदेश पारित केले होते. तरी सुद्धा सिडकोने त्या आदेशांचं पालन केलं नाही. शेवटी नवीन शेवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामसुधारणा मंडळाचे अध्यक्ष कमलाकर पाटील यांनी ग्रामस्थांना घेऊन आझाद मैदान, मुंबई येथे गेले. तीन दिवस साखळी उपोषण करत होते व आपल्या मागण्यांचे निवेदन सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना देऊन आणि चर्चा करण्यासाठी वेळ मागितली होती. तरी बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी मुख्यमंत्री कार्यालयातून चर्चेसाठी बोलाविण्यात आले. यावेळी माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या नेतृत्वाखाली सरपंच सोनल घरत, अध्यक्ष कमलाकर पाटील व शिष्टमंडळ जाऊन कॅबिनेट मंत्री महोदय गिरीश महाजन यांच्याशी सविस्तर चर्चा केली. कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांनी सिडकोच्या एमडी यांना फोन लावून याविषयी मीटिंग लावण्याचे आदेश दिले आहेत. तसेच सिडकोच्या एमडी यांनी माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्याशी सुद्धा सविस्तर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर येत्या बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी सिडको भवन येथे मीटिंग आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे नवीन सेवा ग्रामस्थांचं साखळी उपोषण तुर्तास मागे घेण्यात आलं आहे. यावेळी ग्राम सुधारणा मंडळाचे सल्लागार चंद्रकांत घरत, पंडित घरत, उपाध्यक्ष एल जी म्हात्रे, उपसरपंच रेखा म्हात्रे, महेश म्हात्रे, देवराम घरत, भूपेंद्र पाटील, निलेश घरत, मंगेश घरत, अमित भोईर, निहाल घरत, मयूर म्हात्रे, अशोक दरणे, स्वराज ठाकूर, गणेश सुधाकर घरत, आतिश घरत, दर्शन घरत, रुपेश म्हात्रे, लहू पाटील, केतन पाटील, मितेश पाटील, मंगेश गोविंद घरत, विशाल घरत, सागर घरत, पियुष घरत व कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.